Sairam electronics and batteries. कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा पाच हजार पर्यंत कॅशबॅक, शून्य टक्के डाऊन पेमेंट, शून्य टक्के व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल.
आपल्या जीवनामध्ये यशस्वी होण्यासाठी प्रत्येकानं अथक परिश्रम करून ध्येय साध्य करून आपल्या आई वडिलांचे आणि देशाचं नाव उज्ज्वल करावं, असं प्रतिपादन मोटिवेशनल ट्रेनर, युवकांचे प्रेरणास्थान श्री अनिल येवले सर यांनी व्यक्त केलं आहे. संगमनेर तालुक्यातील तळेगाव दिघे येथील श्री देवराव नारायण गोडगे प्रतिष्ठान यांच्या वतीनं दोन जून रोजी संस्कृती मंगल कार्यालयामध्ये तळेगाव आणि परिसरामधील दहावी बारावीमध्ये विशेष गुण मिळवणाऱ्या विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा आयोजित करण्यात आला होता. त्याप्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून ते बोलत होते. कार्यक्रमाची सुरुवात शिवाजी महाराजांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून करण्यात आली आहे. यावेळी व्यासपीठावरती प्रसिद्ध शिवव्याख्याते शिवश्री अभिजित आहेर सर, तसेच तळेगावचे सरपंच श्री मयूर दिघे, कवठे कमळेश्वरचे उपसरपंच नवनाथ भाऊ जोंधळे, तसेच माजी जिल्हा परिषदेचे सदस्य बाळासाहेब दिघे, तळेगावचे माजी उपसरपंच रमेश भाऊ दिघे, सामाजिक कार्यकर्ते सुनील भाऊ उकिरडे, मेजर महेंद्र सोनवणे, प्राचार्य हरिभाऊ दिघे सर, तसेच शरद भागवत, शिवाजी देवराम गोडगे, अमोल भाऊ पाडेकर आदी मान्यवर मंडळी या ठिकाणी हजर होते. प्रतिष्ठानचं हे तिसरं वर्ष आहे. शंभरहून अधिक विद्यार्थ्यांचा यावेळी सत्कार करण्यात आला. विद्यार्थ्यांना शाल, प्रमाणपत्र, स्मृतिचिन्ह देऊन यथोचित सत्कार करण्यात आला. गोडगे प्रतिष्ठाननं तळागाळामधील विद्यार्थ्यांसाठी, रुग्णांसाठी आजपर्यंत काम केलंय. इथून पुढे देखील असंच काम सुरू राहील, असं प्रतिपादन यावेळी डॉक्टर नंदकुमार गोडगे यांनी केलंय. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन श्री रामदास आहेर सर आणि गणेश दिघे सर यांनी केलंय. याप्रसंगी आभार ॲडव्होकेट अविनाश गोडगे यांनी मानले आहेत. आपल्या पाठीवरती कौतुकाची थाप पडल्याबद्दल विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावरील आनंद यावेळी फुलून आला होता. तर या कार्यक्रमास तळेगाव दिघे परिसरामधील शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षक आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येनं हजर होते.
आभार मानतो की तुम्ही ग्रामीण भागामध्ये राहून सुद्धा उज्ज्वल असं यश संपादन केलं. तुम्ही अभ्यास केला का? अभ्यास करायचा याच्यासाठी मी तुम्हाला इथं बोलवलेलं आहे, कारण सर फार सांगताना आनंद होईल की पुण्या मुंबईमध्ये जे मुलं असतात चाळीस पन्नास साठ टक्केच मार्क असतात, काही काम नसतं, त्यांना ट्युशन असतात. आमचे मुलं या ठिकाणी दिवसभर काम करून घरी संध्याकाळी आईवडिलांना मदत करतात. कुठल्याही प्रकारचे ट्युशन नाही, कुठल्याही प्रकारचे तास लावत नाही, तरी मुलांना नव्वद पंच्याण्णव टक्के मार्क मिळतात. आणि मग या विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा व्हावा, या विद्यार्थ्यांच्या पाठीवर शाबासकीची थाप पडावी या दृष्टीने हा जो कौतुक सोहळा, गुणगौरव सोहळा आज या ठिकाणी आपण आयोजित केला. खरं तर मला बरेच लोक म्हणतात की तुम्हाला एक कार्यक्रम आयोजित करून काय मिळतं, तुम्हाला काय करायचंय, पण मी त्यांना कायम सांगत असतो की कार्यक्रम आयोजित केल्यामुळे मला काही मिळत नाही, पण मला भगवंताच्या कृपेने अजून काही कमीही पडलेलं नाही आणि असं सामाजिक काम इथून पुढेही चालू ठेवणार आहे. आणि आपल्या ग्रामीण भागातील मुलं त्यांच्या शाबासकीची थाप पडावी, त्यांना कुठेतरी त्यांचं कौतुक व्हावं आणि पुढे जाऊन त्यांनी आपल्या देशाचं स्वप्न साकार करावं या दृष्टीने प्रतिष्ठानच्या वतीने आपण दरवर्षी हा कार्यक्रम साजरा करत आहोत, इथून पुढेही करणार आहोत. मी पालकांनाही फार फार आभार मानतो की विद्यार्थ्यांनी त्यांना या ठिकाणी घडवणं, शिकवणं फार महत्त्वाचं आहे. विद्यार्थी जर घडले तरच आपण उभं राहू शकतो. आणि मुलांना मी विनंती करतो की आपली जर परिस्थिती बदलायची असेल, आपल्या जर कुळाचा उद्धार करायचा असेल, आपल्याला जर मोठं व्हायचं असेल तर शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे. तुम्ही शिकलंच पाहिजे. आणि स्वप्न आपल्याला दाखवलेली जाते, आपल्याला शिकवलं जातं अंथरून पांघरून पाय पसरावे. मग एक रिक्षावाल्याचा मुलगा ज्याच्या वडिलांना दोन पत्नी आहे, जो भंगार गोळा करून मोठा झाला, बारावी सायन्स घेतलं, त्याच्यात चौऱ्याण्णव टक्के पडले. भंगारवाल्याचा मुलगा, हॉटेलमध्ये काम करणारा मुलगा, अभ्यासाला तो कलेक्टर होऊ शकतो, I P S अधिकारी होऊ शकतो, हे आपल्याला सांगितलेलं नाही. एक सर्वसामान्य आदिवासी महिला जी राष्ट्रपती होऊ शकते आपल्याला सांगितलं नाही. म्हणून आपण मेहनत आणि जिद्द कष्टाने तुम्ही काहीही हासिल करू शकता. म्हणून मी तुम्हाला या ठिकाणी आवर्जून विनंती करतो की तुम्ही खूप काबाड कष्ट करा. आपल्या आई वडिलांचं स्वप्न जर साकार करायचं असेल तर शिक्षणाशिवाय आपल्याला पर्याय नाही. कुठल्याही क्षेत्रात तुम्ही शिक्षण घ्या, पण तिथं प्रामाणिकपणे काम करा, कष्ट करा आणि आपल्या आई वडिलांची सेवा करा. या ठिकाणी जाता जाता उदाहरण सांगतो, सरांना सर्वांना ऐकायचं आहे पण माझं आवडतं उदाहरण सांगतो. ज्यावेळेस कुरुक्षेत्रावर युद्ध संपलं आणि श्रीकृष्ण आणि अर्जुन रथामध्ये बसून आपल्या महालाकडे चालले, त्यावेळेस ज्यावेळेस महालाजवळ रथ आला त्यावेळेस कृष्णाने विचारलं, अर्जुना तू या रथाच्या खाली उतर आणि महालामध्ये जा. अर्जुनाला गर्व झाला की मी तर दहावीला बोर्डात पाहायला आलेलो आहे, बरोबर नाही, आणि मला खाली उतर म्हणतो, दरवाजे उघड म्हणतो, मी इतकं मोठा पराक्रम केला, इतके मोठे कष्ट केले, एवढं मी युद्ध जिंकलं आणि हा ड्रायव्हर मला म्हणतो खाली उतर आणि दरवाजे उघड. अर्जुनाला राग आला, पण अर्जुना माहित होतं की भगवान श्रीकृष्ण हा भगवान आहे, म्हणून अर्जुन खाली उतरला, रथाचा दरवाजा उघडला आणि थोडंसं महालामध्ये जायला लागला. त्याच्यानंतर भगवान कृष्ण परमात्मा रथाच्या खाली उतरले आणि दोन पावलं चालले. ते जाताना जाता त्या रथाचा स्फोट झाला.
म्हणून अर्जुनाने विचारलं, भगवान जर तुम्ही खाली उतरले असेल, मी नंतर उतरलो असतो, त्या रथाचा स्फोट झाला असता. म्हणून अर्जुनाने सांगितलं की बरं झालं मी आधी उतरलो. त्यावर भगवान श्रीकृष्ण परमात्मा म्हणजे अर्जुना, हे जीवन जगत असताना, मेहनत करत असताना, कष्ट करत असताना या आयुष्याच्या रथामध्ये अनेक दुर्गुण, अवगुण, शस्त्र, अस्त्र, अनेक दुष्ट इच्छाशक्ती त्या रथावरती असते. पण मी या रथामध्ये बसलेलो होतो म्हणून तुझ्या जीवाला धोका झाला नाही. म्हणून मित्रांनो, आपण जे जीवनामध्ये यशस्वी व्हाल त्या रथामध्ये आपला बाप बसलेला असतो, म्हणून आपण यशस्वी होतो या ठिकाणी तुम्हाला सांगतो. आणि म्हणून आपले आई बापांची सेवा करा, आई बापांचंच कष्ट करा. शिक्षण घ्यायचं का हे फार महत्वाचं आहे, तर तुम्ही शिक्षाल. म्हणून शिक्षण का घ्यायचं? आपल्या आई वडिलांचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी. आपल्या आई वडिलांना तुम्हाला जर वाटतं ना प्रत्येकाला गाडीमध्ये बसावं, फोर व्हीलरमध्ये, साक्षी वाटतं का? असं जर करायचं असेल तर आपण काय घ्यावं लागेल? काय घ्यावं लागेल? शिक्षण घ्यावं लागेल. आणि म्हणून तुम्ही सर्वजण शिक्षण घेऊन, ही एक चळवळ आहे सरजी, ग्रामीण भागातल्या मुलांनी एकत्र येऊन प्रत्येकाला मोटिवेशन करावं. आज मी हा कार्यक्रम सुरू केला, आज दोन हजार चोवीस आहे, दोन हजार चौतीसला तुम्ही सर्व यशस्वी होणार आहात. आणि सर्वांना एक आश्चर्य वाटलं असं का या पाकिटामध्ये काय दिलेलं आहे गोरगे डॉक्टरांनी, तर मी या ठिकाणी आवर्जून सांगतो की ही जी आपण ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांना मोटिवेशन, प्रेरणा भेटावी म्हणून हा कार्यक्रम चालू केला आहे. दोन हजार चौतीसला तुम्ही शंभर विद्यार्थी आहे, दोन हजार चौतीसला तुम्ही यशस्वी होणार आहात आणि दोन हजार चौतीसला प्रमुख पाहुणे म्हणून तुम्ही या ठिकाणी येणार आहात आणि आपल्या राहिलेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ करणार आहात. म्हणून मी एक जणांना विनंती करेन की ते पाकिट उघडून त्याच्यावर तारीख किती बघा, किती तारीख आहे? हा किती आहे? जून. मग सर्वांनी वर हात करून मला प्रॉमिस करा की आम्ही दहा जून दोन हजार चौतीस ला इथं येऊन आमच्या भावांचा, आमच्या विद्यार्थ्यांचा मी सत्कार करेन आणि त्यांनाही यशाची उत्तीर्ण शिखरे गाठेल. सर्वांनी हात करून मला एकदा प्रॉमिस करा. आणि सर्वांच्या ठिकाणी मी आभार मानतो. आणि जाता जाता माझी आवडती कविता मी कायम ऐकवत असतो, ती कविता मी ऐकवतो आणि या ठिकाणी तुमचा आभार मानतो. कविता जर आवडली तर टाळी वाजवा. तुझी तुलाच पुरी करायची, हौस आकाशी उंच उडायची. तुझी तुलाच पुरी करायची, हौस आकाशी उंच उडायची. गड्या तयारी ठेव र मनाची, कधी झुकायची कधी नडायची. दुनिया डोक्यावर घेणार आहे र, तुला उचलून घेणार आहे र. दुनिया डोक्यावर घेणार आहे र, तुला उचलून घेणार आहे. आला जरी जो कठीण क्षण तू खंबीर उभं तुलायचं, गड्या खंबीर उभं तुलायचं. हटायचं नाही वाटायचं नाही, पुढं पुढं तू चालत जायचं, पुढं पुढं तू चालत जायचं. ताज्या दमाचं तरुणाईचं मिळालं रे तुला वरदान, मिळालं रे तुला वरदान. रेशमी कापड हातात तुझ्या, करू नको बारदान. व्यसनाधीन होऊ नका, प्रेमामध्ये पडू नका, लव्ह मॅरेज करू नका. हे गोडगे डॉक्टर्सनी सांगितलेलं आहे, ध्यानात ठेवा. आणि माझ्या इथे भाऊ बहीण विद्यार्थी बसलेले आहे. मुलांनो इकडे बघा, गोडगे पाटील इकडे बघा. बारावीची विद्यार्थिनी होती आणि बारावीचाच मुलगा मुलगी होती. वकील साहेब इथं बसलेले आहे. गारगावची गोष्ट आहे, दोघांचं प्रेम होतं आणि ती मुलगी म्हणजे मी आई बापांजवळ राहणार नाही. रात्री चालत चालत गाव घारगावरून गोट्याला आली. त्या मुलाच्या वडिलांना वाटलं इतक्या लांबून मुलगी चालत आलेली आहे, तिने आपल्या घरी झोपवलं. आणि मग सकाळी ज्यावेळेस त्या मुलीचे आई वडील आले, त्या मुलीला पोलीस स्टेशनमध्ये घेऊन गेले गारगावच्या. देशमुख साहेब तिथं पी I आणि पॉक्सोचा गुन्हा दाखल केला. म्हणजे आई वडील आणि तो मुलगा आता सध्या जेलमध्ये आहे. म्हणून वो बुलाते हैं मगर मगर जाने का नाही, प्रेम करायचं नाही. आणि मी काय, मी लेक्चरर आहे सर, मी लेक्चरर आहे आणि मी गेल्या दहा वर्षापूर्वी एक गोष्ट सांगायचो की आपण सैराट बघितला का सगळ्यांनी, जिंदगी की गाठ? आणि मी काय त्या पिक्चर सांगायचो, अर्चना परशाला पटवलं, ते दोघंही दहावीला होते, दोघंही ज्या त्याच्या घरी थांबले, दोघांनी बारावी केली, दोघांनी बी ए केलं, एम बी बी एस केलं, बी एम एस केलं, I P S झाले आणि मग दोघांनी लग्न केलं. असा तो सैराटचा शेवट आपण करायला पाहिजे होता. आणि म्हणून लव्ह मॅरेज झाले की तुमच्या मुलगी पेशंट म्हणून माझ्याकडे येतात, आमच्या वकील साहेबांकडे येतात. दुःखाशिवाय काहीच नाही. सपनोबा काय असतो मैत्रिणींनो? काय असतो? राजकुमार असतो का जेसीबीवाला असतो?
प्रथम मी या ठिकाणी सर्वांचा आभारी आहे की या कार्यक्रमासाठी विद्यार्थी असतील, पालक असतील, बऱ्याच क्षेत्रातील मान्यवर या ठिकाणी उपस्थित राहिले, त्याबद्दल मी सर्वांचा आभारी आहे. देवराम नारायण गोडगे दादा हे आमचं जे प्रतिष्ठान आहे साहेब, ह्या तिसरं वर्ष चालू आहे आणि ह्या तिसऱ्या वर्षामध्ये काही नवीन उप उपक्रम असतील किंवा मुलांना मोटिवेट करणारे वक्ते असतील असा एक विचार करून आम्ही आज या ठिकाणी सुप्रसिद्ध शिवव्याख्याते असतील, आयर सर असतील किंवा मोटिवेटर असेल, येवले येवले सर असतील, यांनी विद्यार्थ्यांना एक विद्यार्थ्यांशी चांगला संवाद साधला आणि एक मोटिवेशन जीवनामध्ये दहावी असेल किंवा बारावी असेल त्यानंतर काय करायचं, जीवना जीवन जीवनामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचे गुण किती अंगीकार करायचे, त्यांनी स्वराज्यासाठी काय केलं, या सगळ्यांचा उहापोह या ठिकाणी त्यांनी विद्यार्थ्यांना सांगितलेला आहे. प्रतिष्ठानच्या वतीनं या ठिकाणी आलेल्या पाहुण्यांचे आयर सर असतील, येवले सर असतील, मी आभार व्यक्त करतो. तसेच तळमळीने सकाळी नऊ वाजल्यापासून पालक असतील, विद्यार्थी असतील हे देखील उपस्थित राहिले, यांचे मी प्रतिष्ठानच्या वतीने आभार मानतो आणि स्टेजवरती आलेल्या सर्व मान्यवरांचे मी प्रतिष्ठानच्या वतीने आभार मानतो आणि पुढील याहीपेक्षा मोठा कार्यक्रम करण्याचा आमचा मानस आहे. सर्वांचे आशीर्वाद असेच आमच्या पाठीशी राहू द्या. धन्यवाद.
या ठिकाणी आमचे परममित्र शरद भाऊ भागवत व आमचे डॉक्टर नंदकुमार गोडगे यांनी या ठिकाणी आम्हाला पाचारण केलं. मित्रांनो, डॉक्टर नंदकुमार गोडगे यांच्याबद्दल सांगायचे काय, आम्ही युट्यूबच्या माध्यमातून पाहिलं, फेसबुकच्या माध्यमातूनही पाहिलं. डॉक्टर नंदकुमार गोडगे हे आपल्या परिसराला लाभलेले देवदूतच आहे, यात काही तीळमात्र शंका नाही. कोरोना काळामध्ये जे मृत्यूचं थैमान चालू होतं, प्रत्येक जण आपल्या कुटुंबाच्या सदस्याला वाचवण्याचा केविलवाणा प्रयत्न करीत होता, परंतु त्या काळामध्ये आपल्या जीवाची पर्वा न करता आपल्या जीवाची बाजी लावून या पंचक्रोशीतील लोकांसाठी कोरोना काळामध्ये डॉक्टर नंदकुमार गोडगे यांनी मोफत उपचार केले. सॅनिटायझर वाटलं, अनेक विद्यालय महाविद्यालय यांनाही सॅनिटायझर कोरोनाच्या वस्तू वाटल्या गेल्या. मित्रांनो, गोमाता म्हणजे आपलीच माता आहे आणि त्या गोमातेचं रक्षण करणं हे आपल्या हिंदू धर्माचं आद्य कर्तव्य आहे. भीषण पाणी टंचाई, भीषण चारा टंचाई याही वेळेस आमचे देवदूत बनून आलेले डॉक्टर नंदकुमार गोडगे यांनी त्यावेळेस पाण्याचा प्रश्न असो, चाऱ्याचा प्रश्न असो, भरपूर काही प्रश्न असतील, सामाजिक प्रश्न असो, डॉक्टर नंदकुमार गोडगे हे नेहमी आघाडीवर असतात व त्यांना साथ देणारे आमचे शरद भाऊ असतील व विविध असे त्यांचे मित्र परिवार असतील, हे नेहमी दरवर्षी वर्षी असा नियोजन करीत असतात. मित्रांनो, त्यांच्या या सुंदर अशा कार्यक्रमाची दखल लोकशाही माध्यमानेही घेतलेली आहे, सह्याद्री माध्यमानेही घेतलेली आहे. आम्ही आमचं अहोभाग्य समजतो. आज आम्हाला डॉक्टर नंदकुमार गोडगे यांच्या पंचक्रोशीमध्ये येण्याचं भाग्य लाभलं, त्यामुळे मी त्यांचे आमचे गुरुवर्य अनिल येवले सर व मी स्वतः अभिजित आहेर यांच्याकडून मी त्यांचे मनापासून खूप खूप आभार व्यक्त करतो. या ठिकाणी जे विद्यार्थी आहे त्यांचे पालक, माता आणि पिता यांचे मी आवर्जून आभार मानतो. तसेच त्यांना मार्गदर्शन मार्गदर्शन करणारे गुरुवर्य यांचंही खूप मोठं योगदान आहे. गुरुचं स्थान काय असतं हे आपण ज्यावेळेस काहीतरी बनतो, आपल्या जगामध्ये नाव होतं, आपल्या नावाने आपल्या आई वडिलांना ओळखलं जातं, त्यावेळेस आपल्याला गुरुचं महत्व कळतं मित्रांनो. त्यामुळं आलेल्या सर्व गुरुवरांचे मी या ठिकाणी आभार मानतो आणि या ठिकाणी आपली रजा घेतो. जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र.
त्यानंतर आमचे आदरणीय मित्र शिव व्याख्याते बोलणार आहे.
गाय गाय काय देते आपल्याला? बोला, गाय काय देते? गाय दूध देत नाही, दूध काढावं लागतं. विदाऊट मेहनत काही मिळणार नाही. एक गाय होती, बारा लिटर दूध देणारी लठ्ठ गुबगुबीत गाय, अतिशय हिरव्यागार भागामध्ये ती गाय. एक पाहुणा आला, दुष्काळी शेतकरी शेतकरी मनमाड सारख्या भागातून एक पाहुणा आला. त्याने बघितलं, अरे इतकी लठ्ठ गुबगुबीत गाय पंधरा लिटर बारा लिटर दूध देते, आपण ही मागणी गाय विकत घेऊन जाऊ. त्याने विचारलं केवढ्याची गाय? त्याने सांगितलं दीड लाखाची गाय आहे. मग गावी गेला, उसने पासने पैसे घेतले, व्याजाने पैसे घेतले, ही मागणी गाय विकत घेण्यासाठी शेतकऱ्याला पैसे दिले, गाय विकत घेऊन आपल्या दुष्काळी भागात गेला आणि गाई पुढे टाकला वाळलेला चारा. गाय चारा खायला तयार नाही. गाय म्हणते, मी आजपर्यंत हिरवा चारा खाल्लाय, घास खाल्लाय, ऊस खाल्लाय, हा वाळलेला चारा मी खाणार नाही. एक दिवस झाला गायीने काहीच खाल्लं नाही. दुसऱ्या दिवस गायला भूक लागले, गाय म्हणते उपाशी मारण्यापेक्षा आपण थोडं थोडं खाऊया. गायीने थोडं थोडं खायला सुरुवात केली. बघता बघता चार दिवस, आठ दिवस, पंधरा दिवस, महिना, दोन महिने झाले, लठ्ठ गुबगुबीत गाय जी बारा लिटर दूध देत होती ती डायरेक्ट एक ते तीन लिटरवर आली. मालक वैतागला की अरे गाय दूध देत नाही, चारा खात नाही, काय करू? व्याजाने पैसे घेतले, उसने पैसे घेतले, कसे रिटर्न करू? खूप वैताग आला, खूप संतापला. पण त्याच्या डोक्यात एक आयडिया आली. एक आयडिया जो आपकी दुनिया बदल सकती है, अशी आयडिया त्याच्या डोक्यात आली. पळ सुटला, पळ सुटला, चष्मावाल्याच्या दुकानात गेला. चष्मावाल्याला सांगितलं की बाबा मला जाड आणि मोठा हिरव्या रंगाचा चष्मा दे. जाड मोठा हिरव्या रंगाचा चष्मा घेतला, त्याला पैसे दिले, पळत आला, पळत आला, हळू गाईला चष्मा घातला. गाईला हिरव्या रंगाचा चष्मा घातल्यानंतर गाई पुढे टाकला वाळलेला चारा. गाय खुश झाली. दोन महिन्यानंतर हिरवागार चारा, गाय चाऱ्यावर तुटून पडली, आनंदाने चारा खायला लागली. काय म्हणते, चारा तर हिरवा पण चव जरा वेगळी. जाऊ दे, चारा हिरवा तर भेटला ना. गाय आनंदाने चाऱ्यावर तुटून पडली, आवडीने चारा खायला लागली. दोन दिवस, चार दिवस, महिना, दोन महिने झाले, लुकडी बारीक झालेली गाय एक ते तीन लिटरहून दोन महिन्यात पुन्हा लठ्ठ गुबगुबीत झाली. दूध पुन्हा अकरा बारा लिटरवर आलं. काय बदललं? गायही ती, चाराही तोच, दुष्काळी तोच आणि शेतकरीही तोच. काय बदललं? बोला, काय बदललं? चष्मा बदलला. हा चष्मा तुमचा जोपर्यंत स्वतःकडे बघण्याचा बदलणार नाही मित्रांनो, तोपर्यंत काहीच उपयोग नाही. आज तुम्ही स्वतःला सिद्ध करा. धावण्याची स्पर्धा असेल तुम्ही भाग घेणार नाही. धावण्याची स्पर्धा असेल तुम्ही भाग घेणार नाही. सामान्य माणूस जर पळायला लागला ना, बावीस तेवीसच्या स्पीडने पळू शकतो. पण जर का पिसाळलेला कुत्रा तुमच्या मागे लागला तर तुमचा इतका स्पीड असेल, पंधरा काय वीस काय पन्नासच्या स्पीडने तुम्ही पळाल मित्रांनो. येस ना?
कुत्रा जेव्हा तुमच्या मागे लागतो ना तेव्हा तुमची शंभर टक्के क्षमता वापरता. मी सुरुवातीपासून हेच सांगतोय, जिथे आहात तिथे शंभर टक्के द्या, यापेक्षा यशाचं वेगळं रहस्य कोणतंही नाही. खूप छान वाटलं या ठिकाणी दहावी आणि बारावीचे जे गुणवंत विद्यार्थी त्यांचा गुणगौरव सोहळा या ठिकाणी आयोजित केला गेला. श्री देवराम दादा गोडगे यांच्या प्रतिष्ठानच्या वतीने डॉक्टर श्री नंदकुमारजी शिवाजी गोडगे, त्यांचे बंधू अविनाशजी जे ॲडव्होकेट आहेत आणि त्यांचे मेजर हे बंधू यांच्या वतीने, यांच्या संघटनेच्या वतीने शरदजी या ठिकाणी आलेले आहेत. शरदजी भागवत यांची इच्छा होती की आम्ही या ठिकाणी यावं, मुलांना मार्गदर्शन करावं. मेट्रो सिटीमध्ये आमच्या प्रोग्रामची फीज खूप जास्त असते, पण या ठिकाणी इतक्या उन्हामध्ये अतिशय प्रतिकूल वातावरणामध्ये सकाळी नऊ वाजल्यापासून तुम्ही या ठिकाणी चार तास बसलेले आहात. मी सर्वात जास्त मनापासून तुमचे आभार मानतोय की या क्षणी सुद्धा मनापासून या ठिकाणी माझं स्पीच ऐकत आहात. सरजी, तुमचे मी आभार मानतोय की इतक्या गुणी मुलांसमोर आणि गुणी पालकांसमोर आम्हाला बोलण्याची संधी दिली. असेच उपक्रम तुम्ही करत राहा. आणि सरांनी जे चॅलेंज केलंय की दहा वर्षानंतर या ठिकाणी हे बसलेली मुलं स्टेजवर प्रमुख पाहुणे म्हणून यावेत, डॉक्टर, वकील, इंजिनियर, I S officer म्हणून यावेत. सर, दहा नाही, मी शब्द देतो, कमीत कमी वीस मुलं यातले क्लास वन ऑफिसर झालेले असतील हे मी या ठिकाणी जाहीर करतोय. आणि माझं जे स्पीच होतं मी या ठिकाणी संपवतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
शाविद शेख, सी चोवीस तास, संगमनेर.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत O T technician, A N M, G N M हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. बी एस सी नर्सिंग अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी चार वर्ष, पात्रता बारावी सायन्स आणि सीईटी उत्तीर्ण, थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे, मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी अडुसष्ट एक्क्याऐंशी चौसष्ट चाळीस, ब्याण्णव शून्य नऊ सत्याऐंशी चौतीस तीस, ब्याऐंशी सदतीस सहासष्ट शून्य चार बत्तीस आणि ब्याऐंशी सदतीस चोपन्न शून्य चार बत्तीस.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय मातृसेवा women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, सक्कर चौक, नवीन टिळक रोड, अहमदनगर.
फोन अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.